काय सांगाल, सोमाटण्याचं दिवसागणिक नागरीकरण होतं आहे. पूर्वी सोमाटणं आणि आता सोमाटणं, या बदलत्या सोमाटण्याबद्दल काय सांगाल आणि खासदार श्रीरंग बारणे यांच्या विकास कामाबद्दल काय सांगाल?
सोमाटणे गावच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या 10 ते 15 वर्षापूर्वी सोमाटण्याची परिस्थिती किंवा भौगोलिक रचना आणि आज असलेली सोमाटण्याची झालेलं शहरीकरण, वाढती लोकसंख्या यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तफावत झालेली आहे. 2010 साली साधारण सोमाटण्याची लोकसंख्या 5 ते 7 हजारच्या दरम्यान होती, परंतु आज 2024ला जर बघितलं तर सोमाटणे गावची लोकसंख्या कमीत कमी 20 ते 25 हजाराच्या घरात गेलेली आहे आणि या ठिकाणी सोमाटणे गावामध्ये झपाट्याने शहरीकरण होत आहे आणि शहरीकरण झाल्यामुळं वाढत्या शहरीकरणाला, रहदारीला या ठिकाणी सुखसुविधा पुरवल्या पाहिजे ही जबाबदारीच्या दृष्टीने मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके असतील, त्याचप्रमाणे बाळाभाऊ भेगडे असतील, तसेच खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे देखील असतील, यांच्या माध्यमातून सोमाटणे गावाला भरपूर असा निधी या ठिकाणी मिळालेला आहे. अगदी 2014मध्ये आप्पा ज्यावेळेस खासदार होते त्यावेळेस आप्पांनी सोमाटणे गावामध्ये 30 ते 40 लाख रुपयाचा फंड त्या ठिकाणी दिला होता व त्याच वेळेस एक कचरा गाडी, घंटागाडी देखील सोमाटणे गावाला त्या ठिकाणी त्यांनी दिली होती. आणि आत्ता सद्यस्थितीला सोमाटणे गावामध्ये आप्पांच्या माध्यमातून या ठिकाणी सोमाटणे पुनर्वसन जो एरिया आहे, जो पवना धरणात गेलेल्या लोकांच्या जमिनीच्या बदल्यात जे पुनर्वसन बसलं, या ठिकाणी सोमाटणे आणि तळेगावच्या मध्ये असणारं पुनर्वसनमध्ये सुमारे 10 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी आत्ता खासदार साहेबांनी एक कॉन्क्रीटचा रोड दिलेला आहे. तसेच सोमाटणे गाव समतानगरमध्ये देखील एक 10 लाख रुपयाचा कॉन्क्रिटीकरणाचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि त्या अगोदर या ठिकाणी 30 ते 40 लाख रुपयाची कामं सोमाटणे गावामध्ये आप्पांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.